नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कृषक बारामतीमध्ये KVKच्या प्रदर्शनामध्ये. तर आजचं ह्या वर्षीचं खरं तर कृषी प्रदर्शनाचं जे आकर्षण होतं ते म्हणजे AIमधील त्यांनी उभे केलेले प्लॉट. AI बऱ्याच क्षेत्रामध्ये वापरलं जातं, पण ते शेतीमध्ये वापरलं जातं का हे बघणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. म्हणून यावर्षी निश्चित आपण AI तंत्रज्ञान काय आहे आणि त्याचा शेतीमध्ये कसा उपयोग होऊ शकतो या गोष्टी आपण आज यावर्षी बघणार आहोत. तर एंट्री केल्या केल्या प्रदर्शनामध्ये जर बघितलं आपण तर खूप सुंदर सुंदर प्रत्येक पिकाचे प्लॉट तिथं उभे केलेले आहेत. मला तर सुरुवातीला माहीत नव्हतं हे जे प्लॉट आहेत ते कशाद्वारे एवढे चांगले आलेले आहेत, परंतु ज्यावेळेस मला समजलं की AI तंत्रज्ञानाने उभे केलेले हे प्लॉट आहेत तर निश्चित AI तंत्रज्ञानाने उभा केलेला इथं टोमॅटोचा प्लॉट आपण बघू शकता. इथं टोमॅटोची ही आपण जी नेहमीच करतो ही 1057 व्हरायटी आहे. अगदी तुम्ही बॉटम पासून बघू शकता तर टॉप पर्यंत बॉटम आता फळं चालू झाले तोडणी, तरी प्लॉटचा शेंडा चालू आहे, प्लॉटला फ्लावरिंग होतंय, प्लॉटला सेटिंग होतंय. हे सगळं कशामुळे झालं तर आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत असतात, परंतु AI आपल्याला सांगतंय की तुम्ही पाणी कधी दिलं पाहिजे, योग्य वेळ कोणती पाणी देण्याची, रोग येण्यापूर्वी कशा प्रकारे आपण फवारणी केली पाहिजे, तुमचा पानाचा वेटनेस किती आहे, सगळे प्रकारचे अंदाज ही ह्या सेन्सर्सद्वारे आपल्या मोबाईलवर येतात व मोबाईलद्वारे आपल्याला समजतं की पाणी कधी मारलं, पाणी कधी दिलं पाहिजे, खत कुठल्या प्रकारचं आपण दिलं पाहिजे, त्याचप्रमाणे फवारणी कुठल्या औषधांची केली पाहिजे व त्या पिकामध्ये कुठल्या न्यूट्रिएंटची कमतरता आहे का, या सगळ्या गोष्टी योग्य प्रकारे मॅनेज झाल्यामुळे मला वाटतं आता हे जर तुम्ही झाड जर बघितलं तर जवळजवळ एकरी जर विचार केला आपण तर 100 टनापर्यंत उत्पादन देण्याची क्षमता असलेलं हा प्लॉट या ठिकाणी उभा आहे. पण ही कमाल कशाने झाले, मी दरवर्षी इथं प्लॉट बघतो परंतु ते प्लॉट एवढ्या ताकदीचे दिसत नाहीत. आता ही सिंजेंटाची आपण दरवर्षी 1057 करतोय, परंतु इथं बघा मित्रांनो की कमीत कमी खर्च करून, कमीत कमी फवारण्या करून योग्य वेळी जर AI तंत्रज्ञानाचा वापर केला तर निश्चित चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळू शकतं. व हे तुम्हाला बघण्यासाठी व अनुभव घेण्यासाठी निश्चित एकदा बारामतीच्या KVKला AIच्या फार्मला निश्चित भेट द्या व सर्व ती माहिती घ्या. सर्वांना वाटतं की आता AI करायचं म्हणजे खूप मोठा खर्च करावा लागेल, ऑलरेडी आपण शेतकरी खूप खर्च करत आहोत, तर असं काहीही नाही आहे. AI तंत्रज्ञान बसवण्यासाठी आपल्या 8 ते 10 एकर फार्मसाठी फक्त 1 लाख रुपये लागतात किंवा त्यापेक्षाही कमी खर्च लागू शकतो आपल्या याच्यानुसार. ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. जे काही रिडिंग्स किंवा हे येतात ते सॅटेलाईटद्वारे बऱ्यापैकी येतात, काही सेन्सर्स त्यांनी जमिनीत लावलेले आहेत. या सगळ्यांचा मेळ घालून आपल्याला आपले जे नेहमीचे प्रश्न आहेत का पाणी कसं दिलं पाहिजे, खतं कोणती दिली पाहिजेत, त्याचप्रमाणे औषधं कोणती फवारणी केली पाहिजे, या सर्व प्रश्नांना एकाच ठिकाणी आपल्याला उत्तरं मिळणार आहेत. आणि प्रॉपर पद्धतीने टेक्निकने जर गेलं तर निश्चित आपल्या सर्वांच्या उत्पन्नात चांगला भर पडू शकते.
मी KVK बारामतीला धन्यवाद देतो का त्यांनी अशा प्रकारे भारतातील हे तंत्रज्ञान पहिल्यांदा या ठिकाणी दाखवलं व आपल्या शेतकऱ्यांनी जर याचा फायदा घेतला तर निश्चित आपल्या शेतकरीची जी नवी क्रांती येईल, मला वाटतं ती क्रांती निश्चितच आपल्या AIमुळे येईल. आपल्या पैशाची बचत, आपल्या वेळेची बचत आणि उत्पन्नात वाढ या गोष्टी निश्चित यामुळे शक्य आहे. मी KVK बारामतीला धन्यवाद देतो व या ठिकाणी अवश्य एकदा भेट द्या व ही माहिती सगळी समजून घ्या अशी विनंती शेतकऱ्यांना करतो. धन्यवाद.